श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्स मध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा आमकास बक्षीस तर मग विचार कसला करताय आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा आमचा पत्ता पुणे नाशिक हेवे कुकडी कॉलनी नारायणगाव तालुका जुन्नर जिल्हा पुणे आम्हाला या ठिकाणी पुणे ग्रामीण जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय पंकज देशमुख साहेब यांनी पुणे जिल्ह्यामध्ये जो अवैधरित्या जी आंबली पदार्थांची विक्री होते किंवा जवळ बाळगून किंवा हे तरुण मुलामध्ये जीव त्यांचा वाढत चाले त्या अनुषंगाने आम्हाला आंबली पदार्थविरोधी कारवाई करण्यासाठी या ठिकाणी आदेश दिले होते त्या आदेशाच्या अनुषंगाने आणि सूचनांच्या अनुषंगाने आम्ही या ठिकाणी गोपनीय माहिती मिळवली असता आम्हाला अशी माहिती मिळाली की बाबा मांजरवाडी पुलाखाली एक किसम गांजा विक्री करण्यासाठी घेऊन येणार त्या अनुषंगाने आम्ही शासकीय पंच फॉरेस्टच्या अधिकारी तसेच इतर आमचा जो पी एस आय दरस पाटील साहेब आहेत पी एस आय जगदीश पाटील साहेब आमची बाकीची जी टीम आहे यांना घेऊन आम्ही सापळा लावला होता आणि त्या सापळ्याच्या अनुषंगाने आम्ही सदर इस्माला या ठिकाणी पकडलेले त्याच्याकडं जवळजवळ चार किलो आठशे ग्रॅम गांजे आम्हाला या ठिकाणी मिळालेले एक वजन काठा भेटलेला आहे आणि एक त्याचे चारचाकी गाडी देखील आम्ही या ठिकाणी जप्त केल्या असा एकूण पाच लाख अठ्ठेचाळीस हजाराचा तो माल आम्ही जप्त केलेला आहे भारतीय बाजार पेठेप्रमाणे बाजाराप्रमाणे त्याची किंमत किती असते त्याची किंमत साधारण गांजाची किंमत जी आहे ती अठ्ठेचाळीस हजार रुपये किंमत आहे साहेब नारायणगाव परिसरामध्ये अनेक ठिकाणी सर्रासपणे गांजा विक्री केली जाते आ, या संदर्भात आपल्याकडे काही तक्रारी आलेली यापूर्वी देखील आम्ही जे गांजाचे सेवन करणाऱ्या लोकांवरती नारायगाव कारवाई केलेल्या आहेत तर त्यावेळेस त्यांनी आम्ही त्यांच्याकडनं माहिती घेतलं असतं त्यांनी नारायणगाव नाही परंतु आजूबाजूच्या भागातून गांजा विकत आणल्याचं आम्हाला त्यांनी सांगितलं होतं त्या अनुषंगाने आम्ही त्यांची चौकशी देखील केली परंतु त्यांची पद्धत अशी होती की बाबा त्यांना फिक्स तो माणूस माहीत नसायचा अचानक म्हणजे ते बोलवायचे मोटरसायकलवर कोणतरी तो माणूस घेऊन यायचा आणि मग ते विक्री करायचं अशा पद्धतीचं ते हे होतं परंतु यावेळेस आम्ही थोडं जास्त बीप मध्ये जाऊन माहिती घेतल्यामुळं आम्हाला ते कळालं की बाबा मध्ये एवढा एवढा गांजा येणार आहे त्या अनुषंगाने आम्ही सदरची कारवाई केलेली आहे यापुढे देखील कारवाई चालू आता नारायणगावमधील नागरिकांनी आम्हाला या ठिकाणी बऱ्याच लोकांच्या आम्हाला ही कारवाई झाल्यानंतर फोन आले होते की साहेब नारायणगावमध्ये मध्ये अजून काही लोक आहेत त्यांची मी नावं या ठिकाणी सांगणार नाही परंतु आम्हाला त्यांची नावं माहीत आहेत आणि शंभर टक्के त्यांच्यावरती लवकरच या महिनाभरामध्ये त्यांच्यावरती कठोर कारवाई केली जाईल आणि नारायणगाव गांजामुक्त नशामुक्त गाव केलं जाईल याच्या आम्ही शंभर टक्के या ठिकाणी आम्ही प्रयत्न करू जी व्यक्ती ताब्यात घेतली आहे त्याचं नाव आणि पत्ता काय त्याचं नाव आकाश शिंदे नाव आहे तो मूळचा हेवरे तारखे नारंगाव मधला आहे तिथं सध्या तो नाराणगाव मध्ये राहतोय गोविंद प्लाझा मध्ये होता तो सध्या आणि तो याच्यापूर्वी देखील त्याच्यावर छत्तीसगडमध्ये अशाच प्रकारचा गांजा आणायला गेलेला असताना त्याच्यावरती तिकडे छत्तीसगडमध्ये गुन्हा दाखल आहे तो एकटा होता की त्याच्याबरोबर आता त्याच्यावरती कोणता गुन्हे दाखल झाले त्याच्यावरती आपण डी पी एस कायद्याप्रमाणे कारवाई केलेली आहे आणि आपण ज्याला काल कोर्टाचा रिमांड कामे हजर केला त्याला पाच दिवसांची पोलीस कस्टडी घेतलेली आहे आणि मग पुढचा आपला आणखी तपास आमचे पोलीस स्टेशनचे दडस पाटील साहेब पुढचा तपास करत आहेत